अबुझमाडच्या जंगलात नक्षलवाद्यांचा कमांडर बसवराजूसह 27 नक्षलवाद्यांचा खात्मा हे भारताच्या नक्षलविरोधी अभियानाला मिळालेलं मोठं यश आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. समाजमाध्यमांवरून त्यांनी ही मोहीम फत्ते करणाऱ्या सुरक्षा दलांचं आणि पोलिसांचं अभिनंदन केलं. नक्षलवादाविरुद्धच्या भारताच्या 3 दशकांच्या लढाईत पहिल्यांदाच सरचिटणीस दर्जाच्या नेत्याचा खात्मा होणं ही महत्त्वाची गोष्ट असल्याचं शाह यांनी म्हटलं आहे. यामुळे नक्षलवादी चळवळीचा कणाच मोडला आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट संपताना 54 नक्षलवाद्यांना अटक करण्यात आली असून 84 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केल्याची माहितीही त्यांनी दिली. भारताला 31 मार्च 2026 पर्यंत नक्षलमुक्त करण्याचा निश्चय त्यांनी पुन्हा व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही नक्षलविरोधी अभियानात आलेल्या या यशासाठी सुरक्षा दलांचं अभिनंदन केलं आहे. या मोठ्या कारवाईत सुरक्षा दलांनी गाजवलेल्या पराक्रमाचा संपूर्ण देशाला अभिमान असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. नक्षलवादाच्या त्रासातून देशाला मुक्त करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार पंतप्रधानांनी केला.